कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरात आठ दहा दिवस झाले सारायलाच माहिती आहे का तिथं बाजूला आहे. रात्रीची तर पुन्हा थंडी, दिवसा तर पुन्हा ऊन, आणि प्रत्येक जण एकामेकाच्या कानात करून राहिला कोण कोण. हम्म लय झाली म्हणजे लयच मजा येऊन राहिली. त्याच्यानं सध्या बाजार समितीतला सभापती कोण होणार आहे? अठरा डायरेक्टर असणाऱ्या बाजार समितीत ज्या टाइमला निवडणुका झाल्या त्या सहकारच्या आल्या चौदा आणि चार आल्या परिवर्तन पॅनलच्या. पण सभापती सन्माननीय राजेंद्रभाऊ गोरले बसले. अविश्वास ठराव याच्या आधीच त्यानं राजीनामा देऊन टाकला. बाजार समितीचा मी लय जणांनी मला फोन लावला, का राजा तुमचं बाजार समिती लक्ष नाही का म्हणे. मा इतकं जबरदस्त होतं लक्ष आणि मी शंभर टक्के होतो दक्ष. त्यासाठी आज आलो बाजार समितीत खास असा उकीर काढणारा भाऊ तुम्ही म्हणसाल की बाजार समितीला खरा उकीर तुम्हाला Gavran ninety वर पाहायला भेटणार आहे. आणि उकीर काढासाठी म्या या उकीर काढा अजून माझ्यासोबत एक माणूस आहे, त्याचं नाव आहे राहुल दिनकरराव कडू. हा माणूस तर माझ्यापेक्षा बाजींना बाजार समिती या माणसाने जशी काय डोसक्यावरच घेतली आहे. या बाजार समितीच्या साऱ्या घडामोडीबद्दल या माणसाच्या मनात कोणती कोणती महिमय आहे ते टोटलच्या टोटल आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत बाजार समितीचा असा चेहरा की बाजार समितीत एखादा तितंबा झाला की त्या तितंब्याचा उकीर काढणारा उकीर काढा माणूस राहुल भाऊ कोळा. राहुल भाऊ कडू माझ्यासोबत आहेत. राहुल भाऊ, काय म्हणते हवा सभापती पदी चेहरा भेटेल का पाहायला नवा?
चर्चेनुसार तर नवा चेहरा पाहायला भेटीन असं वाटते, परंतु माया नव्या चेहऱ्याले तयारी करताना जुन्या चेहऱ्यालाही कमजोर समजू नका.
हा. हम्म.
जुन्या चेहऱ्याची काही तयारी नाही आहे किंवा जुना चेहरा निव्वळ शांत बसलेला आहे असं नव्या चेहऱ्यानं समजू नये, असं तुमच्या माध्यमातून प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक नव्या चेहऱ्याला आव्हान आहे.
तर गोट अशी मा कानारोशी आली की तेरा चौदा जण जे एकूण परिवर्तन चौदाच्या चौदा म्हणजे सभापती पदीचे येले स्वप्न पडून राहिले म्हणते किंवा ते इच्छुक आहेत, दावेदारी करून राहिले, या गोटीत किती तथ्य आहे?
नाही, इथं अठरा डायरेक्टर आहेत.
हं.
इच्छा तर अठराही जणांची सभापती व्हायची आहे, असते, असायलाही पाहिजे.
हं. हं.
महत्वाकांक्षी प्रत्येक माणसानं असायला पाहिजे. आणि माही जिथपर्यंत माहिती आहे तर इच्छा अठराही लोकांची सभापती व्हायची इच्छा आहे. त्याच्यातल्या तिघाईला सभापती होता येत नाही कायद्यानं. दोन व्यापारी आणि एक हमाल या संचालकाले सभापती होता येत नाही, म्हणून ते शर्यतीतून कटले.
हं. हं. हं.
परंतु पंधराचे पंधराही शर्यतीत आहे असं माया तरी मानणं आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
तर गोट अशी होऊन बसली आहे की परिवर्तन पॅनलचे भले या ठिकाणी चार दिसत असतील, पण चार जणांच्या मागही जो त्याची नितीन आगे सर सध्या इच्छुक आहे त्याचा चेहरा पुढे येऊन राहिला. मा माहितीनुसार याची तयारीत बाबा ताकद न समजून राहिली म्हणते बाबा मला तर.
गटातटाच्या राजकारणात जरी दोन पॅनलमध्ये चौदा आणि चार असे लोक निवडून आले असले तरी अचलपूर तालुक्यात सहकारचा खरा गट हा नेहमीपासून मला समजते तेव्हापासून तरी सहकारच्या कोणत्याही राजकारणात खरा कळीचा मुद्दा जो असते आणि खरी चाबी जी हातात असते ते अजय पाटील टवलारकर काकाच्या हातात असते आणि याही वेळेस ते त्याच्या हातात आहे असं मला वाटते.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यानंतरही माजी आमदार, मंत्री, आजी आमदार आणि चार वेळेस पासून होता होता राहिलेले आमदार हे तिघही जण आपला आपला प्रेस्टीजपणाला लावून, आपली आपली ताकद लावून आपला माणूस बाजार समितीचा सभापती बसला पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
प्रत्येकाले आता ते ज्याच्याजवळ काही नाही आहे त्याला वाटते आपला माणूस बसला पाहिजे, जे नवीन आले आहेत त्याला वाटतच असेल आपला माणूस बसला पाहिजे.
हम्म.
म्हणून येणाऱ्या एकवीस तारखेला ज्या सभापतीची निवडणूक होणार आहे ते जोही कोणी नवा चेहरा तयारी करत असन त्याच्यासाठी अगदी सोपी आहे, सरळ आहे असं काही आपण समजायला नाही पाहिजे.
हा. हम्म.
ते कठीणच आहे आणि शेवटी काय होईल, ज्याचं कोण नाव घेऊन नाही राहिलं तोही एखादा सभापती होऊन जाईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. तर काय म्हणते रेट, घोड्याचे भाव वाढले म्हणते, खरी गोष्ट आहे काय?
नाही, आता बाजार समितीचं राजकारण म्हटलं म्हणजे कोणतंही सहकारचं राजकारण म्हटलं, जिथं फोडाफोडीचं राजकारण येते, जिथं गटातटाचं राजकारण येते, तिथं घोडे बाजाराचा विषय येतेच.
हम्म.
आणि घोडे बाजाराचा विषय हा शेवटी शेवटी घोडे बाजाराचा विषयही आपलं महत्व कायम ठेवीनच आणि त्याच्या परिणामानही सभापती पदाची निवडणूक
हम्म. हम्म.
शेल्यावर जाईन, शेवटपर्यंत जाईन, तो परिणाम निश्चित दिसन लोकांना तालुक्यातल्या, असं माझ्या मानणं आहे.
तर गोट अशी झाली की चांगला सुखी संसार चालू होता ना राजेंद्र भाऊ गोरलेचा, एकदम कसा काय आट पडला आणि काळी मूळ होईल झाली, म्हणजे काळी मूळ कशी झाली, त्याच्या पाठीमागचा काय नेमका काय घडलं जरा सांगा ना जरा सगळं पहिले.
नाही, कारण सांगताना राजेंद्र भाऊन सांगितलं की बा मी खूप एकवीस महिन्यात खूप चांगलं काम केलं, जुने भ्रष्टाचार काढले, हे केलं ते केलं, परंतु हे अठरा लोक जे आले हे चेहरे नवीन दिसत असले तरी याचे चालवणारे लोक जुनेच आहेत.
हा.
कोणी बबलू भाऊच्या इशाऱ्यावर चालते, कोणी बच्चू भाऊच्या इशाऱ्यावर चालते, कोणी अजय पाटील काकाच्या इशाऱ्यावर चालते, असेच हे अठरा लोक आहेत.
हा. हम्म.
त्याच्यामुळं इथं काही विशेष बदल झाला म्हणजे बदल झाला असंच माझं म्हणणं नाही, उलट जे सुरू होतं ते एका वेगळ्या आवरणाखाली मोठ्या प्रमाणात चालवल्या गेलं.
हम्म. हम्म. हा.
इथचे जे बांधकामं झाले, मी तर असं म्हणतो की जर नवीन लोकांचं म्हणणं असेल की जुन्यानं खूप भ्रष्टाचार केला आणि आम्ही खूप सुधरवलं, तर यानं केलेल्या भ्रष्टाचाराचं थर्ड पार्टी ऑडिट होऊ द्या.
हा. हम्म.
तुमच्या माध्यमातून मी आजपर्यंत कोणती तक्रार केली नाही, मी याची वाट पाहून आलो अठरातलं कोण तक्रार करते.
हा.
जर पत्रोडचं बांधकाम आणि या आपल्या अचलपूर मुख्य आवारातलं बांधकाम या दोन बांधकामाचं थर्ड पार्टी ऑडिट झालं तर याचाही खरा चेहरा समोर येईल आणि यानं काय केलं ते तालुक्यातल्या लोकांना दिसून जाईल.
हा. हम्म. हम्म. अं, राहुल भाऊ, एक शेवटचा प्रश्न, लागून नाही राहिला फोन, घेतलं म्हणते लोक जुळून लोन, ऐका गोष्ट, लागून नाही राहिला फोन, घेतलं म्हणते लोक जुळून लोन, कोण सांगा ते तिघ कोण?
नाही, आता या चर्चा आहेत, अं, बऱ्याच चर्चा सुरू आहेत. याचा फोन नाही लागून राहिला, त्याचा फोन नाही लागून राहिला, हा not reachable आहे, असा आहे, तसा आहे.
पण तीन नावाची चर्चा जास्त आहे ना.
तीन नावाची चर्चा जास्त असली तरी माजी सभापती राजेंद्र भाऊ गोरले मी चार दिवसाच्या आधी पाच सात वेळा फोन लावला, त्याचा फोन लागत नव्हता. पण आज मी घंटाभराच्या अगोदर फोन लावला तर त्याला फोन लागला. त्याच्यामुळं कोणत्या आपल्या वैयक्तिक कारणानं कोणी गावात गेलं असेल, कुठं गावात फोन लागत नाही, कोणी कोणी बाहेर गेलं असेल तिथं फोन लागत नाही, बऱ्याच खेड्यापाडीत घरात गेल्यावर फोन लागत नाही. तर ते काही कोण कोण कुठं गेला आहे त्याच्याबद्दल तर माहिती नाही.
हम्म.
पण आज जरी हे झालेलं नसलं तरी उद्याच्या जशी जशी घडी जवळ येईल, जसा जसा वेळ जवळ येईल तसा तसा सगळेच प्रयोग सुरू होतील आणि सगळ्याच गोष्टी घडतील.
हम्म. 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 नाही, तुम्ही हे अर्धवट नका बोलू. हे तीन माणसं जे सध्या म्हणजे काहीतरी वेगळ्या प्रयत्नात आहे अशी चर्चा आहे, हे हे पडद्यामागची महत्वपूर्ण भूमिका हे तीन लोक करणार अशी तालुक्याच्या सहकार क्षेत्रात चर्चा आहे. याच्यावर सांगा मला काहीतरी.
नाही, ते तीन तुम्ही तीन तीन म्हणून राहिले, मला तुम्ही काही क्लिअर सांगून नाही राहिले.
हा.
तुम्ही त्याचे नावं घेतले तर मी सांगू शकतो, पण तुम्ही नावं सांगून नाही राहिले.
हा.
आणि बऱ्याच तालुक्याभरातही चर्चा आहेत, फोन येऊन राहिले, तिघ जण गायब आहेत, तिघ जण गायब आहेत, कोण गायब आहेत हे तर काही मला माहित नाही. मी सारेलेच फोन लावून पाहिले, माझे फोन जवळपास सारेले लागले.
हम्म. हम्म.
मी तुम्हाला नावही सांगितलं, राजेंद्र भाऊचा लागला नव्हता तर आज राजेंद्र भाऊचाही लागला.
हम्म.
त्याच्यामुळं कोणते तीन गायब आहेत हे मला अजून काही निश्चित झालं नाही.
हम्म.
त्याच्यामुळं त्याच्यावर नक्की भाष्य करणं काही सध्या संयुक्तिक होणार नाही.
हम्म. हम्म.
इथं एक तीन जणांची जोडी आहे चांगली बाजार समितीत, ते चांगले एकदम एकमेकाचे मागच्या बारा महिन्यापासून दीड वर्षापासून पक्के दोस्त आहेत, एकमेकासोबत असतात.
हा.
पण त्याले मी काल फोन करून पाहिले तर त्याचेही फोन लागले आणि ते काही वेगळ्या प्रयत्नात आहेत असं अजून तरी वाटलं नाही.
हम्म. हम्म.
असले तर आग लगे तो धुवा निकलताही, काही करत असतील, काही होत असेल तर आज नाही उद्या समजूनच जाईल.
हम्म.
एकवीस तारखेच्या आधी काही ना काही तर समजीनच.
तर हे होते बाजार समितीतले उकीर काढणारे राहुल भाऊ कडू याची मुलाखत घेतली. बाजार समितीच्या चालू घडामोडीवर राहुल भाऊन सूचनात्मक इंडिकेटिव्ह लय मोठे विधान केले. सहकार क्षेत्राले सहकार क्षेत्राचे ज्याला माहिती आहे त्या साऱ्याच लोकांना याच्या काय काय गोष्टी बोलायच्या टोटल समजल्या. एकवीस तारीखले सोयरी काय पक्की पहिली पक्की सोयरीक होणार आहे आणि टीका कोणाच्या नावावर, टीका कोणाच्या कपाळावर बसणार आहे हे एकवीस तारीख सांगेल. पण त्याच्या आधी हे जो हळूहळू कुरमयत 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 सहकार क्षेत्रातल्या राजकारणातल्या घोड्याचे भाव वाढणार आहेत आणि डबल एकदा बाजार समितीच्या निमित्तानं घोडे बाजाराले उधाण येणार आहे आणि ते उधाण कोणाच्या पत्त्यावर पडते, सभापतीची जो माळ आहे कोणाच्या गळ्यात जाऊन पडते हे एकवीस तारीख सांगेल. पण ते गायब असणारे तिघ जण नेमके कोण हे तुम्हाला जर माहित असतील तर कॉमेंट करून नक्की सांगा बा मला.